नमस्कार, मी Gajanan Dhumal, बुलंद भारत पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आपण जमलो आहोत नांदेड या ठिकाणी, प्रभाग क्रमांक 16 ब या ठिकाणी मीरा देवीदास वाघमारे यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि ते आपला प्रचार अनेक महिलांच्या साथीने आणि इथल्या बऱ्याच बांधवांच्या साथीने प्रचार करत आहेत. परंतु आपण बघत आहेत की आपले मित्र वाघमारे सर, हेही आपले मित्र आहेत आणि त्यांनी आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून काशीरामजी पुरस्कृत उमेदवार 16 ब असा त्यांनी त्यांना पुरस्कृत केलेला आहे. तर बुलंद भारत पार्टी याच्या प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी Gajanan Dhumal मीरा देवीदास वाघमारे यांना नांदेड वाघाळा महानगरपालिका 16 ब च्या माध्यमातून बुलंद भारत पार्टीच्या आपण यांना पाठिंबा देत आहोत आणि पाठिंबा देऊन मतदारांना असं आवाहन करतो आहे की जास्तीत जास्त बहुमताने यांना विजयी करा. मागील यांचं सामाजिक कार्य आणि समाजाप्रती तळमळ हे बघून आपण त्यांना पाठिंबा जाहीर करत आहोत की मॅक्झिमम मतदारांनी यांना, यांची निशाणी आहे कॅटली, चहाची कॅटली. आपण बघतो की कॅटली ही किती महत्त्वाची आहे. सकाळी उठल्यापासून आपल्याला चहा लागते आणि कॅटली ही आपल्याला त्याचं प्रतीक आहे चहाचं. तर त्यामुळे कॅटली याच निशाणीला बटन दाबून बहुमताने निवडून द्यायचं आहे. तर ठीक आहे. तर काही आपण नांदेड महानगरपालिका लढवत आहेत प्रभाग क्रमांक 16 ब मधून. तर जनतेच्या कुठल्या विकास कामं आपण सोडवणार आहेत आणि कोणत्या मुद्द्यावर ही आपण निवडणूक लढवत आहोत?
प्रथम सर्वांना माझा नमस्कार. जय भीम, जय भारत. मी मीरा देवीदास वाघमारे. माझा एकच उद्देश आहे, ज्या ज्या घरापर्यंत काही सुविधा पोहोचल्या नाही सरकारच्या, ते आपल्याला पोहोचायचे आहे. हेच आपला उद्देश आहे की ज्याला घरकुल नाही, ज्याला रोजगार नाही, ज्याला म्हणजे जे अपंग आहे, हे आहे, त्यांना आधार द्यायचा आपल्याला, काही अनाथ आश्रम आहे त्यांना काही त्यांच्यासाठी करायचं आहे, त्याच्याकरिता आपण इथं थांबलेले आहे त्या उद्देशाने.
तर तुमच्या अपोजिशनमध्ये आता इथं बरेच काही इतर पक्ष आहेत, जसं शिवसेना आहे, भाजप आहे, काँग्रेस आहे.
हा, भरपूर आहेत.
तर हेही पक्ष विकास करत असतात, तर तुम्ही का उभं टाकले? म्हणजे ते त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
आम्ही त्यांच्याबद्दल म्हणजे आपल्याला कोणाबद्दल काहीही बोलायचं नाही.
त्यांनी आता
आपल्या घरापर्यंत अजूनही सुविधा कोणतीही आली नाही आणि आपल्या घरासारख्या असे खूप घरं आहेत नांदेडमध्ये, जे आम्ही पाहिलं, त्यांची परिस्थिती बघितली तर आमची पण परिस्थिती खूप वाईट आहे.
आले.
त्या परिस्थितीतून बाहेर पडायचं आम्हाला सुद्धा आणि आमच्यासारखे जेवढे गरीब आहेत त्या गरिबासाठीच मी थांबलेली आहे, मोठ्यांसाठी नाही, गरिबासाठीच मी थांबलेली आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की जशी यांची आज परिस्थिती आहे, नांदेड शहरामध्ये अनेक बांधवांची ही नाही याच्यापेक्षा बदतर परिस्थिती आहे. परंतु मागील 5 वर्षाखाली जे नगरसेवक आले होते, त्यांनी आवाहन करून गेले की तुम्हाला आम्ही विकास कामं करून देऊ, घरकुलामध्ये किंवा स्वच्छतेमध्ये किंवा इथल्या ज्या ज्या उणीवा आहेत बांधवांच्या, त्या सोडवण्यासाठी आवाहन करून गेले, पण कुठलीही यांनी गरज आतापर्यंत सोडलेली दिसत नाही. म्हणून आज सर्वसामान्यातून हा उमेदवार इथे उभा राहिलेला आहे. माझीच समस्या नाही तर प्रभागातील आणि या नांदेड शहरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी ह्या ताईंचा पुढाकार इथे दिसत आहे, म्हणून ह्या उभं टाकलेल्या आहेत. तर त्याचबरोबर आपले वाघमारे सरही उपस्थित आहेत, आमचे मित्र, त्यांनीही 2 मिनटं काय आपलं मनोगत आहे ते सांगावे.
आपण गजानन दत्तरामजी धुमाळ पाटील, प्रदेशाध्यक्ष या नात्याने आपल्या बुलंद भारत पार्टी या पार्टीच्या वतीनं आझाद समाज पार्टीचे उमेदवार मीरा देवदास वाघमारे यांना प्रभाग 16मधून जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. मी प्रथम राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सर्व मतदारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आमची दुसरी शिक्षणाची जननी मा फतिमा बिसेक हिची पण आज जयंती आहे. यांच्याही जयंतीनिमित्त मी सर्व मतदारांना आणि बहुजन बांधवांना, माता भगिनींना त्यांच्या जयंतीच्या वतीनं मी प्रथम त्यांना हार्दिक हार्दिक माझ्या शुभेच्छा आझाद समाज पार्टीच्या वतीने. आज पुरस्कृत उमेदवार मीराताई देवदास वाघमारे यांना बुलंद भारत पार्टी या बहुजनांच्या हितासाठी, विकासासाठी, तळागाळातील समाजासाठी, 85% बहुजनाला न्याय मिळण्यासाठी माननीय गजानन दत्तरामजी धुमाळ, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल मी पुनश्च एकदा त्यांचं आझाद समाज पार्टीच्या वतीनं अभिनंदन करतो. मित्रांनो, आपण रक्तदान करतो किंवा इतर अन्नदान वगैरे अशा काही गोष्टी करतो, पण ह्याच्यापेक्षाही एक मोठं श्रेष्ठ दान आहे. त्या दानाचं नाव आहे मतदान. म्हणून सर्वांनी ज्या महापुरुषांनी आपल्याला आपल्या जीवनाचं रान करून आपल्याला मूलभूत अधिकार दिलेत, त्या अधिकार, त्याच्यामध्ये एक अधिकार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मतदानाचा अधिकार. तो आपण बजावलाच पाहिजे. ज्या